नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस, एक दिवसा एक बैल मैदान पार पडते, महाराजा केसरी, पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानाची मित्रांनो लायलॉट काल रात्रीच काढण्यात आले. तर या मैदानात आपल्याला बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर पाहताना दिसेल का? कारण आजच्या मैदानासाठी बकासूरच्या दावणीचा विराट एका टॉप पायऱ्यात सज्ज आहे. बकासूर पाहताना दिसेल का बघूया. त्यानंतर वेगाशेड पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठलाना बोधकर यांचा तेजा असेल, दिवाने असेल, भोंगा हे पाहताना दिसतील का? त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मथुर पाहताना दिसेल का? त्यानंतर मोठ्या मैदानात मोठा असतात रायफल 81 81 पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, आजच्या या मैदानात विराट सज्ज आहे, त्यामुळे बकासूर येईल का नाही हा एक प्रश्नचिन्ह आहे. बघूया, जर पाहताना दिसला तर नक्कीच गटाचे अपडेट आपण देऊया. त्यानंतर वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा. मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा या मैदानासाठी सज्ज आहे, पण नक्की पायरा पायरा कोणासोबत असेल हे 100% माहिती नाही, पण एक अंदाज म्हणून भारतसोबत पाहताना दिसू शकतो. त्यानंतर विठ्ठलानांचा तेजा, दिवाण्या, भोंगा पाहताना दिसतो का? मित्रांनो, तेजा देखील या मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो अशी कुठेतरी एक चर्चा चालू आहे. बघूया, जर तेजा पाहताना दिसला तर नक्कीच गटाचे अपडेट आपण देऊया. त्यानंतर मथुर मथुर पाहताना दिसेल का? तर मथुर मित्रांनो, मथुरच्या बाबत काहीच अपडेट नाही. नक्कीच पाहताना दिसला तर अपडेट आपण देऊयाच. त्यानंतर रायफल 81 81 रायफल मित्रांनो पाहताना दिसू शकतो. जर आला तर नक्कीच गटाचे अपडेट देऊया. तर या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा कानून अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.